सर्वांना दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. कळवण्यात अत्यानंद होत आहे की आपल्या akole शहराच्या दक्षिणेला धामणगाव रोडला पुरातन असे खूप वर्षाची परंपरा लाभलेले श्री दत्त मंदिर, या दत्त मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी पंचपर्व सोहळा असा भव्य दिव्य कार्यक्रम परमपूज्य आदरणीय पटाधिष्ठित नूतन महंत प्रकाश मुनीजी बाबा कपाटे उर्फ चक्रपाणी बाबा यांनी हा पूर्ण सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्याला देशभरातून नव्हे, महाराष्ट्रातून नव्हे, अनेक ठिकठिकाणाहून अनेक साधू संत महंत आपली उपस्थिती दाखवणार आहे. आणि या सोहळ्याचं विशेष आजच्या काळामधलं एक महत्त्व तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या सोहळ्यामध्ये 4 नवतरुण, ज्यांचं वय आणखी 21च्या उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा गेलेले नाही, असे 9 तरुण, 2 मुली आणि 2 मुलं आपल्या भौतिक सुखामधून त्याग करून संन्यास आश्रमामध्ये पदार्पण करत आहे. हे या सोहळ्याचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं एक सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या मंदिराला कमीत कमी 30 एक वर्षाचा वारसा लाभलेला आहे आणि हा पूर्ण परिसर मंदिराच्या अवतीभोवतीचा असलेला भाग्यवाडी या परिसराचं पुनीत पावन वास्तव्य या ठिकाणी पवित्रता असल्या कारणानं या मंदिराचं या ठिकाणी कळशारोहण आणि उद्घाटन पण होत आहे. आणि नूतन वास्तू या ठिकाणी परमपूज्य आदरणीय बाबांनी बांधलेली आहे. या वास्तूला आश्रमाचं स्वरूप प्राप्त झाल्या कारणाने याचे उद्घाटन होत आहे. या ठिकाणी अनेक लोकांच्या श्रद्धा जुळलेल्या आहेत. या ठिकाणी अनेक लोकांचे भावनिकता जुळलेली असल्या कारणानं इथं उद्याचा हा भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये साजरा होत असताना अत्यानंद होत आहे. तरीही या सोहळ्याचं लाईव्ह प्रक्षेपण या akole न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचणार आहे आणि ज्यांना ज्यांना उपस्थित राहण्याची शक्यता असेल त्यांनी या सोहळ्याला नक्कीच हजेरी लावा. एक भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असताना आपण सर्वांनी हा नयनदीप्त सोहळा जर अनुभवता येईल तर अनुभवावा आणि त्याची जी प्रसन्नता आहे, त्याची जी वास्तविकता आहे ही समजून आपलं जीवन सुद्धा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये उन्नत कसं करता येईल याच्याकडे सर्वांनी लक्ष द्यावं, ही आपल्या सर्वांना विनंती. आणि या सोहळ्याला परिसरामधून, या akole शहराच्या परिसरामधून, तालुक्याच्या परिसरामधून अनेक जे संत महंत आलेले आहेत, त्यामध्ये आमचे आदरणीय परमपूज्य सन्मित्र मुकुंदराज बाबाजी, सन्मित्र समाधान बाबा, सन्मित्र अमोल दादाजी या सर्वांनी या सोहळ्याला भरभरून असं प्रतिसाद आणि योगदान दिलेलं आहे. आणि तरुणांमध्ये विशेष करून ज्या तरुणांच्या पाठीमागे ज्यांचं सगळ्यांचं प्रेरणादायी कर्तृत्व आहे असे आमचे मित्र रवींद्र गोरडे आणि बरेचसेही आमचे शरद दादा, दिलीप दादा असे सर्व ह्या मळ्यातील आणि गोरडे कंपनी, धुमाळ परिवार, गोलक परिवार, वैभव शेठ या सगळ्यांचं या ठिकाणी सहकार्य लाभलेले. या सगळ्यांच्या सहकार्यामधून आणि आदरणीय बाबांच्या प्रेरणेमधून हा कार्यक्रम पार पडतोय, याचा सगळ्यांना अत्यानंद आहे.
त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्वांना विशेष विनंती. खूप खूप धन्यवाद.
श्रीकृष्ण मंदिर धुमाळवाडी. खरं तर आमच्या जो सर्व परिवार आहे, गोडी परिवार असेल, साबळे परिवार असेल, नाईकवाडी असतील, घोलप असतील, खरं तर या सर्वांसाठी खरं तर आजचा दिवस अतिशय चांगलाच आहे, आनंदाचा दिवस आहे. परंतु हा सोहळा गेले अनेक दिवसापासून आपण बघतोय की आपल्या या तालुक्यामध्ये किंवा या परिसरामध्ये दीक्षार्थी हा सोहळा खरं तर आपल्याकडे येण्याचा पहिलीच ही वेळ आहे. खरं तर अतिशय सुंदर हा कार्यक्रम आहे. या ठिकाणी श्रीकृष्ण मंदिर जे आहे गेले 30-40 वर्षापासून पाहतोय आपण की छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण हे मोठं स्वरूप आपण या मंदिराला देत आलोय. खरं तर आमचे कपाटे बाबा असतील, नंदाताई बेडकर असतील, तसेच या ठिकाणी ज्या लोकांनी जागा दान केली मंदिरासाठी ते आमचे नाईकवाडी परिवार असेल, सूर्यभान नाईकवाडी असतील, यातील आमचे सर्वच गोवडे परिवारातील सदस्य असतील, छोटे छोटा प्रयत्न करून खरं तर आज ही मोठी वास्तू या ठिकाणी उभी आहे. खरं तर या सर्वांचा आम्हाला अतिशय आनंद आहे. या कार्यक्रमाचा लाभ आपल्या धुमाळवाडीचे ग्रामस्थ असतील, इतर परिसरातील सर्व नागरिकांनी घ्यावा. या ठिकाणी महाप्रसाद असेल किंवा ध्वजारोहण असेल किंवा धर्मसभा असेल, या अशा अनेक कार्यक्रमांसाठी आणि दीक्षार्थी कार्यक्रमांसाठी उपस्थिती आवर्जून उपस्थित राहावे अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.